नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर पहा, शेतकऱ्याला जो काय एकोणवीसवा हप्ता आहे पी एम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजना, तर याची तारीख फिक्स झालेली आहे. तर बघा, या ठिकाणी जो काय केंद्रीय मंत्री शिवराज चौहान यांनी दिलेल्या माहितीनुसार पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता तर बघा हा चोवीस फेब्रुवारी रोजी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मात्र हा हप्ता मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वपूर्ण बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे. तर बघा, या ठिकाणी जो काय पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता आहे हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात येणार आहे आणि हा हप्ता वितरित झाला की नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता मिळणार आहे. तर बघा, नमो शेतकरी आणि पी एम किसान सन्मान निधी एकाच दिवशी हा हप्ता मिळणार आहे. बघा, जर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता आला नाही तर नमोचा सुद्धा येणार नाही. तर या ठिकाणी लक्षात घ्या, काही बाबींची पूर्तता करावी लागणार आहे, त्या बाबी आपण बघूया. तर बघा, काही शेतकरी या लाभासाठी अपात्र ठरणार आहे. तर बघा, एकाच कुटुंबातील पती पत्नी पैकी फक्त एकालाच लाभ मिळणार आहे. बघा, जर दोन लाभार्थी असेल एका कुटुंबामध्ये तर फक्त एकालाच लाभ मिळणार आहे. शेती व्यतिरिक्त इतर कामांसाठी जमीन वापरणारे शेतकरी यांना देखील लाभ मिळणार नाही. तर बघा, पी एम किसान सन्मान निधी आणि नमोचा हप्ता के वाय सी अपडेट न केलेले शेतकऱ्यांना देखील हप्ता मिळणार नाही. जे शेतकरी भाड्याने शेती करतात त्यांना देखील हप्ता मिळणार नाही. जो शेतकरी आमदार आहे, मंत्री आहे अशांना देखील हप्ता मिळणार नाही. तर बघा, शेतकऱ्याचा जो काय हप्ता आहे, आधार कार्ड लिंक, शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे अत्यंत गरजेचे आहे. तर या ठिकाणी बघा, आधार सीडिंग स्टेटस सक्रिय नसल्यास हप्त्याची रक्कम देखील जमा होणार नाही. बँक खाते अपडेट, बँक खात्याची माहिती अचूक असणे आवश्यक आहे. चुकीच्या माहितीमुळे पैसे अन्य खात्यात जमा होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला बँक खात्याची माहिती ही बरोबर दिलेली असावी तरच हा हप्ता मिळणार आहे. बघा, तर मग मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळाल्यावर नमो शेतकरी योजनेचा देखील लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती माहिती. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे की आपल्या चॅनलवर असेच नवनवीन अपडेट येत राहतात.